नमस्कार. mirgenchi वात्रटिका आणि कविता या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. मी अशोक मिरगे आणि सादर करीत आहे आपणासमोर एक आज चित्रकाव्य. एक स्क्रीनवर आपल्याला चित्र दिसेल. या चित्रामध्ये एक माऊली, एक भगिनी तिच्या जीवनसाथीबरोबर वाटचाल करते, रस्ता चालते. दोघांचीही पाठमोरी आकृती आपल्याला दिसते आणि या चित्राकडं पाहून मी माझ्या लेखणीतून त्या चित्राचे भाव साकारलेले आहेत. खरं तर 2015 ते 17च्या दरम्यान चित्रकाव्य ही संकल्पना मी सुरू केली. त्याच्या आधी मला कधी फेसबुकवर, सोशल मीडियावर असं चित्रकाव्य कधी कोणाचं दिसलं नव्हतं. परंतु मी सुरू केल्यानंतर मात्र अनेक चित्रकाव्य आता आपल्याला दिसू लागलेत. कुणीतरी कसलं तरी चित्र काढतंय आणि त्याच्यावर चार ओळी लिहितंय, हे ज्याच्या त्याच्या प्रतिभेचा तो प्रश्न आहे. परंतु माझं असं मत आहे की त्या चित्रकाव्यातून त्या चित्रातले भाव, किमान काल्पनिक भाव तरी व्यक्त झाले पाहिजेत, तरच त्या चित्रकाव्याचं महत्त्व आहे. जगामध्ये असंख्य प्रकारची लोकं आपण पाहतो. जे लोकं अब्जाधीश असूनसुद्धा त्यांना संपत्ती कमवण्याची पुन्हा हवा आहे, आणि काही लोकं असे आहेत की आहे त्याच्यात समाधानी आहेत, आणि काही लोकं तर असे आहेत की फक्त अन्न, वस्त्र आणि निवारा एका वेळचा मिळाला की त्याच्यातच ते संतुष्ट आहेत, अल्पसंतुष्ट आहेत ज्याला आपण म्हणूया. एवढे समाधानी लोक, मनुष्य देव निर्माणच करतो कसा, याचं आश्चर्य वाटतं. आणि काही काहींचा जन्मच असा जातो की ज्या जन्मामध्ये त्यांनी काय कमावलं आणि काय गमावलं हे त्यांचे त्यांनाही ठाऊक नसतं. परंतु जन्मतात ही समाधानानं आणि मरतात ही समाधानानं. खरोखरच तो जन्मधन्य आहे. आणि म्हणूनच अशा जन्मावर हे चित्रकाव्य मी माझं तयार केलेलं आहे. ऐकूया माझं हे चित्रकाव्य. चित्रकाव्याचं नाव आहे अधांतरी संसार. अधांतरी संसार. तुझ्या पाठीमागे उभी तुझी होऊन सावली, उभी जिंदगीच माझी सारी पणाला लावली. तुझ्या पाठीमागे उभी तुझी होऊन सावली, उभी जिंदगीच माझी सारी पणाला लावली. काट्या कुट्यातून असा झाला दोघांचा संसार, वाट चालायला कधी नाही मानिली मी हार.
काय करावे लागेल उद्या कुणाकडे काम, नाही माहीत दोघांना कुठे उद्याचा मुक्काम. तरी पाठीमागे उभी तुझी होऊन सावली, उभी जिंदगीच माझी सारी पणाला लावली. दोघांच्याही नशिबात रोज एकाची चाकरी, घाम गाळल्या बिगर कुठे मिळते भाकरी. दोघांच्याही नशिबात रोज एकाची चाकरी, घाम गाळल्या बिगर कुठे मिळते भाकरी. गेला अर्धा जन्म असा राहिलेला वाटायाचा, गेला अर्ध जन्म असा राहिलेला काटायाचा. एक घास दोघामध्ये निम्मा निम्मा वाटायाचा. तुझ्या पाठीमागे उभी तुझी होऊन सावली, उभी जिंदगीच माझी सारी पणाला लावली. कडू गोड अनुभव पदरात बांधायाचे, भूतकाळाच्या दोऱ्याने भविष्याला सांधायाचे. कडू गोड अनुभव पदरात बांधायाचे, भूतकाळाच्या दोऱ्याने भविष्याला सांधायाचे. रोज चालायाचे आसे बळजोवरी अंगात, तेला विना विझायाची कधी दिव्यातील वात. रोज चालायाचे आसे बळजोवरी अंगात, तेला विना विझायाची कधी दिव्यातील वात. तुझ्या पाठीमागे उभी तुझी होऊन सावली, उभी जिंदगीच माझी सारी पणाला लावली. आणि शेवटच्या ओळी, ज्याच्या नशिबात असा अधांतरीचा संसार, फक्त त्यालाच कळते खरे जीवनाचे सार. ज्याच्या नशिबात असा अधांतरीचा संसार, फक्त त्यालाच कळते खरे जीवनाचे सार. तुझ्या पाठीमागे उभी तुझी होऊन सावली, उभी जिंदगीच माझी सारी पणाला.